सगळ्यात घे की.
आज दिनांक नऊ तीन दोन हजार पंचवीस रोजी नितळी शिवारामध्ये अ, सीमा अ, अधोरेखित करण्यासाठी शक्तीपीठ महामार्गाचे कॉन्ट्रॅक्टदार व काही लोक आलेले असता आम्ही त्यांना काय सीमा सीमाहून अ, अधोरेखित करू दिलेली नाही व मोजणी आमच्या रानाची करू दिलेली नाही. आमचा शक्तीपीठ महामार्गाला कडकडून विरोध आहे, तरी आम्ही शक्तीपीठ महामार्ग आमच्या शेतात होऊ देणार नाही, कारण शक्तीपीठ महामार्गामुळे आम्ही भूमिहीन होऊन आमच्या उदरनिर्वाहाचे साधन संपुष्टात येणार आहे व आम्हाला पुढलं काही दुसरं शेतीशिवाय दुसरा कुठलाच अ, पर्याय नाही आणि आम्हाला दुसरं कुठलं कामही येत नाही. त्याच्यामुळं आम्हाला शेतीशिवाय पर्याय नसल्यामुळे आम्ही शक्तीपीठ महामार्ग होऊ देणार नाही. शक्तीपीठ महामार्ग रद्द, शक्तीपीठ महामार्ग रद्द, शेतकरी एकजुटीचा.